एप्रिलमध्ये वाढत्या तापमानाबरोबरच महाराष्ट्राच्या राजकारणातील तापमानही वाढणार आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान आणि नवनीत राणा प्रकरण, आमदार अपात्रता प्रकरण अशा चार वेगवेगळ्या पण राजकारणावर प्रभाव टाकणाऱ्या याचिकांची सुनावणीही या महिन्यात होणार आहे. येणारा एप्रिल महिना हा महाराष्ट्रातील राजकारणासाठी महत्त्वाचा आहे. लोकसभा निवडणूक प्रचाराचा बिगुल वाजलाय. एप्रिलमध्ये लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यातील मतदान होणार आहे. त्यामध्ये विदर्भातल्या नागपूर, रामटेक, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर मतदारसंघात मतदान होणार आहे. तर एप्रिल महिन्यात सुप्रीम कोर्टात चार महत्त्वाच्या याचिकांवरही सुनावणी होणार आहे. त्यामध्ये एक एप्रिलला नवनीत कौर राणा यांच्या जात प्रमाणपत्रावर सुनावणी होणार आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी नवनीत राणा यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे उमेदवारी घेतल्याचा आरोप शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी केला आहे. त्या याचिकेवर एक एप्रिलला सुनावणी होणार आहे. तर शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या ठाकरे गटाच्या याचिकेवरही सर्वोच्च न्यायालयात पाच एप्रिलला सुनावणी होणार आहे. त्याचप्रमाणे ओबीसी आरक्षण याचिकेवर सोळा एप्रिलला सुनावणी होणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षण देण्यात यावं यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली आहे. एकंदरीतच उष्णतेसह लोकसभा निवडणूक आणि विविध याचिका सुनावणीमुळे एप्रिल महिना तापणार असल्याचं सध्या तरी चित्र दिसतंय.